आजीदा पवारची इज्जत ही छगन भुजबळ साहेबांनी राखली आणि ओबीसी ची इज्जत राज्यातून काढण्याचं काम आजीदादा पवार यांनी केलं मी या अजितदादा पवारचा जाहीर निषेध करतो मागच्या काळात ते म्हणणं ते मी का धरणात तु का पण आज काम मुदादा पवार यांनी केलं मी आता जय निषेध या ठिकाणी करतो

त्याच्या निषेधात शहर बंद आयोजन करण्यात आलं आहे तसेच तसेच लोक नेते छगनरावजी भुप्पाळ साहेब यांना मंत्री पद